तर मित्रांनो, चला हवा येवूद्या या कार्यक्रमाचे कोण फॅन नाही, सर्वजण फॅन आहेत. या कार्यक्रमाने संपूर्ण महाराष्ट्राला इतकं असं खळखळून हसवलं होतं. मग त्यातले सर्व पात्र घ्या, Bhau Kadam पासून श्रेया बुगडेपर्यंत सर्व पात्रांनी आपल्याला खळखळून हसवलेलं आहे. असा द्विगुणित आनंद असा दिलेला आहे. जसं हिंदीमध्ये कपिल शर्मा शो आहे त्याच तोडीचा मराठीतला हा कार्यक्रम होता आणि लय भारी वाटत होतं, कारण प्रत्येक Marathi चित्रपटाला प्रमोशन करण्यासाठी जो काही स्टेज त्या शोने निर्माण करून दिला होता तो अप्रतिम होता आणि तेच लय भारी होतं, कारण त्यामध्ये Marathi चित्रपटाचे स्टार तर येत होते त्या शोवरती, पण हिंदीतले स्टार सुद्धा त्या शोने भावूक झाले होते आणि भारी वाटत होतं. त्यामुळे हिंदीतले सुद्धा माणसं तिथं प्रमोशनसाठी यायचे. असा एवढा फेमस असा चला हवा येवूद्या कार्यक्रम बंद झाला.
भाई भाई नहीं।
आता चला हवा येवूद्या हा कार्यक्रम बंद झाल्यानंतर खरंच यार वाईट वाटलं, कारण काय माहितीये का, हवाची हवाच ऐन उन्हाळ्यात बंद झाली. कसं वाटतंय ते, उन्हाळ्यात हवा बंद केली तुम्ही आणि तो बंद झाल्यानंतर खरंच दुःख वाटलं. आता तसं हिंदीत सुद्धा Comedy Show जो आपला कपिल शर्माचा आहे तर तो शो सुद्धा किती वेळा बंद झालेला आहे, पण बंद करणं ही सुद्धा काळाची गरज असते. एका स्टेजवरती पब्लिक सुद्धा त्या त्या कॉमेडीला बोर होत असतं, त्यामुळे थोडं त्यात रिसायकलिंग करून ते चेंजेस सुद्धा महत्वाचे असतात. त्याचप्रमाणे आता तो बंद झाल्यानंतर नवीन कन्सेप्ट ते Nilesh Sable डॉक्टर घेऊन आलेले आहेत, ते म्हणजे चला हवा येवूद्या ज्या वेळा चालू झाला, चालू होताना त्यामध्ये ते डायलॉग बोलत होते माहितीये का, मित्रांनो कसे आहात, हसताय ना, हसायलाच पाहिजे. हा डायलॉग त्यांनी आता एक टायटल बनवलेला आहे आणि तोच डायलॉग त्यांनी टायटल आता त्या शोला दिलेला आहे, म्हणजे तेच हसताय ना हसायलाच पाहिजे हा टायटल आता ह्या टायटलचा नवीन शो आता आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि त्यामध्ये कोणकोणते कलाकार आहेत हे आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. आणि पाचवा कलाकार तर तुम्हाला माहितीच नाही, तो तुम्हाला कलाकार सांगतो.
रुको जरा, सबर करो.
तर मित्रांनो, डॉक्टर Nilesh Sable यांच्या सोबतच जे आपल्या हवा येऊद्यामध्ये होते तेच सर्व हिरोंची, हिंदी असो किंवा Marathi असो, अशा सर्व हिरोंची पात्र निभावणारे आपले Bhau Kadam हे या नवीन शो मध्ये दिसणार आहेत आपल्याला. आणि त्याच सोबत त्यांना अगदी मिक्सिंग अशी Comedy, Maharashtrachi Hasya Jatra चे फेमस असे कॉमेडियन आणि केवढ्याच पानावर जीव असलेले Onkar Bhojane हेही या शो मध्ये आपल्याला दिसणार आहेत. तिघं मिळून आता अशी मिक्सिंग Comedy करणार आहेत. ही Comedy खरंच लय भारी होणार आहे असं वाटतंय, कारण शोचं नावही आणि त्यात घेतलेली पात्रही खरंच हिट आहे. त्यांच्या कॉमिक टायमिंगचा खरंच अंदाज लाजवाब आहे. ओंकार भोजनेलाही आपण अगोदर Comedy Show मध्ये पाहिलेला आहे, भाऊ कदमांनाही पाहिलं आहे आणि Nilesh साबळेंच्या लिखाणाचा तर काही जबाबच नाही. तर त्यांच्या तिघांसोबत एक लेडीज तर पाहिजे यार, लेडीज कलाकार पाहिजे, कारण ते पात्र निभावणार किती किती अशा गड्याशींना साड्या घालून तुम्ही बाया बनवणार, त्यामुळे एक लेडीज पात्र तर पाहिजे. त्यासाठी चला हवा येवूद्या मधीलच स्नेहल शिदम हे सुद्धा कॅरेक्टर यामध्ये येणार आहे आणि तीच Comedy ची धमाल यात सुद्धा पाहायला मिळणार आहे. स्नेहल शिदम यांच्या बरोबरच माझं आवडतं कॅरेक्टर तुम्हाला सांगतो, कारण भाषा शैली आवडली ना लाजवाब, सगळं आवडतं आणि त्या भाषेचा मी पण लय मोठा फॅन आहे, कारण आमच्याकडला माणूस असल्यासारखं वाटतं. तेच म्हणजे आपल्या गावरान देशी भाषेत Comedy करणारा Rohit Chouhan हे सुद्धा या शो मध्ये आपल्याला दिसणार आहेत. आता तुम्हाला शेवटच्या ऍक्टरचं नाव सांगतो. तो ऍक्टर कॉमेडियन म्हणून तुम्ही आतापर्यंत बघितलेला आपण त्यांना कधीच नाही, त्यामुळे ते इंटरेस्टिंग नाव असं आहे, त्यामुळे ते सरप्राइझिंग आपल्याला असणार आहे. ते नाव म्हणजे बंद रेशमाचे या मालिकेतील सुपर्णा श्याम या सुद्धा या Comedy मध्ये दिसणार आहेत. आता यांनी कधी Comedy केलेली नाही, आपण यांना मालिकेत बघितलेलं आहे, पण अशीही कॅरेक्टर असतात की ज्यांच्या आतमध्ये गुण वेगळे असतात,
क्या बोला तूने?
ते आपल्याला यात पाहायला खरंच मीही उत्सुक आहे, कारण किती चांगल्या पद्धतीने जी Comedy करते हे बघण्यासाठी आपल्याला हा शो नक्कीच बघावा लागेल. सुपर्णा श्यामची Comedy बघण्यासाठी मीही एक्सायटेड आहे. तुम्ही किती एक्सायटेड आहात या कार्यक्रमासाठी हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मी जी तुम्हाला या पात्रांची नावं सांगितली यात तुम्हाला कोणतं पात्र आवडतं हेही मला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि आमच्या चॅनलला असंच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.